नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 34मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की नील अनुबद्दल रिषभला सांगतो आणि तो त्याच्यासाठी खुशही होतो, पण रिया ऑफिसला न दिसल्यामुळे तो बेचैनही असतो आणि करीमला सांगून तो नाशिकला निघण्याची तयारी करतो. आत्ता पुढे इकडे रिया त्या सगळ्यातून हळूहळू बाहेर पडत होती. आई आणि मोना कॉलवरून सतत तिची चौकशी करायच्या, पण बाबा अजूनही बोलत नव्हते. आता तिला तिथे करमत नव्हतं. मुंबईची खूप आठवण येत होती. आई, बाबा, मोना, अनु सगळ्यांचीच खूप आठवण येत होती. ऑफिस आणि तिचं काम ती खूप मिस करत होती. ऑफिसमध्ये दिवस कसा जात होता कळत नव्हतं नि इकडे काय करावं हाच मोठा प्रश्न होता. पण बाबांचा राग शांत होतपर्यंत आपल्याला इथे राहणंच आहे असं ती मनातच म्हणते नि आत्याला मदत करायला ती किचनमध्ये जाते. आत्या, अगं निखिल दादू कधी येणार आहे? रिया, अगं त्याचं काही नक्की नसते, वेळ भेटला की येईल. आत्या, का गं तुला इथे करमत नाही का? आत्या, तसं नाही गं आत्या, पण तो असता तर बरं वाटलं असतं ना. रिया, रियाला इथे आणल्याचं कारण कैलासरावांनी सुमनला अजून तरी सांगितलेलं नसते. तुझ्या बापाने मला तुला छान स्वयंपाक शिकवायला सांगितलं आहे, चला आपण कामाला लागू. काय गं, जावाई वगैरे बघत आहे का तुझा बाबा? आत्या, काय आत्या तू पण. रिया, झालंय की शिक्षण आता तुझं, बघायला नको का? आत्या, माझं सोड गं, पण तू वहिनी कधी आणतेस माझ्यासाठी? रिया, मी तर आणायला तयारच आहे बाई, पण तुझा दादू नाही म्हणते इतक्यात. आत्या, ए थांब, मी निखिल दादूला फोन करते. रिया निखिलला फोन लावते. 2 रिंगमध्येच फोन उचलला जातो. हॅलो, कोण? निखिल, PSI साहेब, बहीण बोलते तुमची. रिया, अरे रियू, तू कशी आहेस तू? आणि काय गं, आज कशी काय भावाची आठवण झाली तुला? निखिल, दादू मी नाशिकला आहे, तू कधी येणार? रिया, मी लवकरच येईल गं, सध्या काम खूप आहे, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. निखिल, कुठलं? सांग ना दादू, प्लीज सांग ना. रिया, ए डंबो, सांगितलं तर सरप्राईज राहील का ते? निखिल, अरे हो, ते तिच्या डोक्यात टपली मारते, पण मी गेस करू शकते ना? रिया, हो सांग बरं मग काय असेल? निखिल, तू माझ्यासाठी वहिनी बघितलीस. रिया हसत आत्याला डोळा मारत म्हणते, ए एवढ्या लवकर नाही, शहीद व्हायचं आहे मला. निखिल, तसं रिया हसायला लागते. बरं तू ये लवकर, आता मला खूप आतुरता लागली आहे ते सरप्राईज काय आहे जाणून घेण्याची. रिया, हो चल बोलतो मी नंतर. Nikhil, okay bye. Riya phone cut करते. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. पुढे काय होणार आहे, काय असेल सरप्राईज हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care, see you in the next.